मी सौ मनीषा कुमठेकर. आपल्या आज पारिजात ग्रुपवर ना माझ्या मैत्रिणीची कविता या कवितेचं सादरीकरण करायचं आहे. तर माझे आपल्याच पारिजात ग्रुपवर सुधा कुमठेकर म्हणून माझी मैत्रीण आहे, तर तिची मी कविता तुमच्यापुढे सादर करणार आहे. कवितेचं नाव आहे जग बदलून गेले. सारे जग बदलून गेले, सारे जग बदलून गेले, असे कसे बरे झाले. सारे जग बदलून गेले, असे कसे बरे झाले. अहो यंत्रयुग आले, अहो यंत्रयुग आले, म्हणून सारे बदल झाले. नाते प्रेम माया आता एवढी उरली नाही, नाते प्रेम माया आता एवढी उरली नाही. मैत्री गमती जमती साऱ्या मोबाईलवरच पाही, मैत्री गमती जमती साऱ्या मोबाईलवरूनच पाही. घरे झाली कॉन्क्रीटची, नाते संपले आपुलकीचे. घरे झाले कॉन्क्रीटची, नाते संपले आपुलकीचे. सदा दार बंद राही, नाही राहिले संबंध घरोब्याचे. नाही अंगत पंगत आता, नाही अंगत पंगत आता, पूर्वी असे चालायचे. नाही अंगत पंगत आता, पूर्वी असे चालायचे. एकमेकावर ना भरून बोलायचे. आता सारे बंद झाले कायमचे, आता सारे बंद झाले कायमचे. धन्यवाद.